नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ते जे महत्त्वपूर्ण अपडेट आहे ते आहे पी डब्ल्यू डीमध्ये या ठिकाणी सर्वच पदांची मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या ज्या पदासाठी परीक्षा दिलेली असेल त्यानुसार आपली मेरिट लिस्ट या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही या ठिकाणी वेबसाईट पाहू शकता, महा P W D dot com या साईटवर तुम्हाला मेरिट लिस्ट पाहायला मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी junior engineering civil, junior engineering electrical, junior architect group B, civil engineering assistant group C, assistant junior architect, stenographer, stenographer lower grade, gardener supervisor technician, laboratory assistant technical, senior clerk non technical, नंतर ड्रायव्हर, क्लीनर, पिऊन यासारख्या सर्वच पदाची मित्रांनो या ठिकाणी मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर बघा, आता तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्याची मेरिट लिस्ट तुम्हाला या ठिकाणी जाऊन डाउनलोड करावी लागेल. तर या ठिकाणी संपूर्ण पी डी एफ दिलेली आहे मित्रांनो. समजा जर तुम्ही या ठिकाणी क्लर्कसाठी किंवा पिऊनसाठी अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला पिऊन, ठीक आहे, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि क्लिक केल्यानंतर हे संपूर्ण मेरिट लिस्ट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, ही मेरिट लिस्ट कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी exam result merit list post peon या ठिकाणी क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण मेरिट लिस्ट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर serial number, application sequence number, तुमचा रोल नंबर, तुमचं नाव आणि या ठिकाणी हायेस्ट मार्क्स म्हणजे दोनशेपैकी हायेस्ट मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे मेरिट लिस्टनुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. तर दोनशेपैकी एकशे चौऱ्याहत्तरवाला या ठिकाणी हायेस्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, तर संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे चेक करावं लागेल. तर तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं सर्च बारमध्ये. या ठिकाणी सर्च बार दिसत तुम्हाला, या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं. नाव टाकल्यानंतर तुम्हाला नावासमोर तुम्हाला किती गुण मिळालेले आहे हे दिसून जाईल. तर बघा मित्रांनो, अकरा हजार आठशे एकोणीस विद्यार्थ्यांची परीक्षा या ठिकाणी होणार होती आणि या ठिकाणी झिरो झिरो दिसत आहे मित्रांनो, हे विद्यार्थी अबसेंट होते असं समजून जायचं. ठीक आहे, या ठिकाणी आठ, बारा, सोळा, अठरा अशा प्रकारे मार्क्स विद्यार्थ्याला मिळालेले आहे. ठीक आहे, तर संपूर्ण मेरिट लिस्ट हे पदानुसार तुम्हाला डाउनलोड करावी लागेल. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टवर क्लिक करायचं आणि संपूर्ण पी डी एफ हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, महा P W D dot com या साईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण लिस्ट हे डाउनलोड करता येणार आहे. जर हे तुम्हाला लिस्ट डाउनलोड करता आले नाही तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण मेरिट लिस्ट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर यानंतर तुमची लवकरच अंतिम मेरिट लिस्ट लावल्या जाणार आहे. नंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम निवड यादी मित्रांनो हे जाहीर केल्या जाणार आहे.
ठीक आहे, ही अपडेट खूप महत्त्वाची होती. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पी डब्ल्यू डी भरती प्रक्रिया ही आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. तर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तयार करून लवकरच तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मित्रांनो या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर फरवरीच्या शेवटी शेवटी तुमची अंतिम निवड यादी पण मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाऊ शकते. तर ही अपडेट खूप महत्त्वाची होती. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि नोकरीच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा. धन्यवाद.